करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्य समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे मन हा इंद्रियाचा राजा आहे, परंतु मनाला स्पर्श करणारे काही विचार असतात, चांगले विचार असतात, वाईट विचार असतात. पण त्याचप्रमाणे समर्थ म्हणाले, पद, प्रतिष्ठान आणि धनाशी जोडलेली माणसं नेहमी तुमच्या पुढ्यात उभी राहतील, पण जी माणसं तुमची वाणी, विचार आणि आचरणाशी जोडलेली असतात ना, बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, परंतु चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. म्हणजे प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, आपल्यातले चूक, आपल्यातल्या चुका, आपल्यातले दोष लोक सांगणारे असतात, परंतु आपण जिथे अडखळलेलो आहोत, आपण जिथे अडकलेलो आहोत, आपल्याला पुढे जायचा रस्ता मिळत नाहीये, बरोबर की नाही? पण तिथे सांगणारे लोक फार कमी असतात, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षमध्ये भाग कसा दिलेला आहे, आयुष्यात ताकदीची गरज त्यांनाच असते ज्यांना काही वाईट करायचं असतं. जे चांगलं करतायत त्यांना ताकदीची गरज नसते, बरोबर की नाही? कारण प्रत्यक्षमध्ये शक्ती आणि बुद्धी, बरोबर की नाही, ज्याप्रमाणे बुद्धीचा वापर करत असतात त्याप्रमाणे मन हा चंचल आहे. परंतु मन हा इंद्रियाचा राजा जरी असला तरी प्रत्यक्षपणे मन हा परमेश्वराच्या जर चरणी असेल तर बुद्धीसुद्धा उत्तमाची साथ देते. जर मन चंचल आहे, बुद्धी भ्रमिष्ट झालेली आहे, तर शेवटी वाईट कार्य आपल्या हातून घडत असतं आणि चांगलं कार्य घडण्यासाठी आपण काय करत असतो, संपूर्णपणे ताकद लावत असतो. कारण प्रत्यक्षामध्ये जगात सर्व काही मिळवायला फक्त प्रेम पुरेसं असतं.
अडचणीच्या काळात सल्ला मागितला तर नुसता सल्ला देऊ नका, साथ द्या. कारण सल्ला चुकीचा असू शकतो, साथ नाही. आपण एखाद्याला सल्ला देत असतो, बरोबर आहे की नाही, परंतु साथ देत नाही ना. परीक्षेमध्ये नापास झाला, परीक्षेला कमी गुण मिळाले, आपण त्याला बोलून दाखवतो, पण त्याला साथ देत नाहीये की कसा अभ्यास केला पाहिजे, ज्याप्रमाणे अभ्यास करशील त्याप्रमाणे तुला हे मार्ग प्राप्त होतील. परंतु फक्त आपण बोलून दाखवतो, कार्य करत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, सल्लापेक्षा सर्वात जास्त काय दिलं पाहिजे, साथ दिली पाहिजे. ज्याप्रमाणे बघा, आपल्या एखाद्याजवळ अशा काही आठवणी असतात ना, किंवा एखाद्याजवळ आपल्या अशा आठवणी ठेवून दिल्या पाहिजेत की नंतर त्याच्याजवळ आपला विषय जरी निघाला तर त्याच्या ओटावर थोडंसं हसू आणि डोळ्यात थोडं पाणी नक्की यायला पाहिजे. असं जीवन जगलं पाहिजे, असं आयुष्य जगलं पाहिजे. समर्थ म्हणाले, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. ज्याप्रमाणे आपण हे जग सोडून जाऊ ना, जन्म आहे म्हणजे मृत्यू नक्कीच आहे, परंतु प्रत्यक्षमध्ये ज्या वेळेला आपला शेवटचा दिवस असेल ना, त्यावेळी स्मशानाजवळ सुद्धा लोकांनी आपलं नाव काढलं पाहिजे. का? कारण प्रत्यक्षपणे ही संतांची शिकवण आहे. कारण देह कसा होता, बरोबर की नाही? कारण प्रत्यक्षामध्ये जर आपण वाईट कर्म केली तर आपल्या नावाचा उदो उदो होणार नाहीये, आपल्याला कोणी विचारणार सुद्धा नाहीये. उलट आपल्याला म्हणतील बरं झालं एक कटकट गेली, बरोबर की नाही? म्हणून कसं वागायचं, कसं बोलायचं हे सुद्धा आपल्या मनाला प्रत्यक्षपणे आवर घातली पाहिजे. आपल्या मनामध्ये चांगले विचार, ज्याप्रमाणे बघा वाईट विचार येत असतात, चांगले विचार काही येत असतात, परंतु काय घ्यायचं ते आपल्यावर असतं. म्हणून प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. उजेडणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देऊन जाते. झोपून स्वप्न पाहत राहा किंवा उठून स्वप्नांचा पाठलाग करा. पर्याय आपणच निवडायचा असतो. ज्यावेळी सकाळ उजाडते बघा, प्रत्यक्षपणे प्रभात काळ, त्यावेळी झोपेमध्ये अनेक प्रकारची स्वप्न येत असतात.
परंतु ती स्वप्न जेव्हा जाग येते तेव्हा ती स्वप्न नाहीशी होतात. परंतु आयुष्यामध्ये, जीवनामध्ये काय करायचं आहे ही स्वप्ने जो स्वतःशी, स्वतःच्या मनाशी बाळगतो ना, त्याला संपूर्णपणे झोप लागत नाहीये. म्हणजे विचार करा कोणता पर्याय निवडायचा आहे. कारण प्रत्यक्षामध्ये स्वार्थ, मोह हा वाईट असतो. ज्या क्षणी मोहानं मन ग्रासतं त्या क्षणी मनुष्य प्रगतीकडून अधोगतीकडे प्रवास करू लागतो. त्यामुळे प्रामाणिक राहिलं पाहिजे. आयुष्यात अपमान, अपयश आणि पराभव हेही गरजेचं आहे, कारण यामुळेच पेटून उठतो ना तो म्हणजे तुमचा स्वाभिमान. त्यातून जागी होते ती जिद्द आणि मग उभा राहतो तुमच्यातला खंबीर आणि अभेद्य माणूस. माणसाला सुंदर दिसण्यासाठी सुंदर असणं महत्त्वाचं नसतं, तर महत्त्वाचं असतं ते सुंदर तितकंच निरागस मन आणि त्यावर निर्मळ हास्य असेल तर जगात त्या व्यक्तीपेक्षा दुसरं काहीही महत्त्वाचं नाही. माणूस बघा, प्रत्यक्षपणे मनुष्याला ज्यावेळी राग जितक्या सहजतेने व्यक्त करतो ना, तितक्या सहजतेने प्रेमही व्यक्त करू शकला असता तर जगायला खरंच किती मजा आली असती ना. कारण माणसाच्या निम्म्या समस्या ह्या व्यक्त केलेल्या प्रत्येक रागामुळे होत असतात. पक्षी जिवंत आहे, पशु पक्षी गुणवंत, त्यास कृपा करीती समर्थ, तोपर्यंत मुंग्या खातो की नाही. जेव्हा पक्षी मृत असतो तेव्हा मुंग्या पक्ष्यांना खातात. वेळ आणि परिस्थिती कोणत्याही वेळी बदलू शकते. जीवनात कोणाचीही किंमत कमी करू नका. पारिजातकाचं आयुष्य लाभलं तर लयलूट करावी ती म्हणजे सुगंधाची. आनंद नेहमी चंदनासारखा असावा लागतो आणि दुसऱ्यांच्या कपाळावर लावला तर आपली बोटं सुरक्षित राहिली पाहिजेत. म्हणून धनवान होण्यासाठी एक एक चांगल्या कणाचा संग्रह करावा लागतो आणि गुणवान होण्यासाठी एक एक क्षणाचा सदुपयोग करावा लागतो. या जीवनाचा पैसा भविष्यात असेल असं नाही, या जन्माचं पुण्य जन्मोजन्मी कामी येतं. गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा समोर असलेलं आयुष्य भरभरून आणि आनंदी जगलं पाहिजे. माणूस गर्दीत हरवत नसतो, तर तो एकटा असला की हरवतो, बरोबर की नाही?
म्हणून विचार करा, मला शून्य व्हायला आवडेल जरी माझी किंमत नसेल, की ज्याच्या सोबत जोडलो जाईन त्याची किंमत नक्कीच वाढवेल. बरोबर की नाही? चंदनापेक्षा वंदन जास्त शीतल आहे. बघा, प्रत्यक्षपणे एखादा प्रभाव दुसऱ्यांवर टाकण्यापेक्षा आपला स्वभाव कसा आहे हे महत्त्वाचं. मना चंदनाचे परित्वा झिजावे. जीवन हे उत्तमाचं असलं पाहिजे. ज्याप्रमाणे जीवन जगणं, जीवनाची खरी मजा, ज्याप्रमाणे आयुष्यामध्ये सुखदुःख येत असतात ना, तो क्षण. कारण या जगात सर्वात मोठी संपत्ती म्हणजे ती बुद्धी आहे. सर्वात चांगलं हत्यार म्हणजे धैर्य आहे आणि सर्वात चांगली सुरक्षा ती म्हणजे विश्वास. सर्वात चांगलं औषध म्हणजे हसणं. ज्याप्रमाणे छोट्या छोट्या चुका सुधारण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, कारण मनुष्याला ठेच डोंगराने नाही तर छोट्या दगडाने होते. बरोबर की नाही? मनापासून जीव लावला की रानातलं पाखरूसुद्धा आवडीने जवळ येत असतं. आपण तर मनुष्य आहोत, त्यामुळे आयुष्य हे एकदाच आहे. मीपणा सोडा आणि सर्वांशी प्रेमाने राहा. ज्याप्रमाणे साप घरावर दिसला की लोक त्याला दांडक्याने मारतात, पण तो साप शिवपिंडावर दिसला तर त्याला दूध पाजतात, नमस्कार करतात. लोक सन्मान तुमचा नाही तर तुम्ही ज्या स्थानावर आहात ना त्याचा करतात. मग विचार करा, माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक वाचलेली पुस्तकं, दोन भेटलेली माणसं. आई वडील वयानं नव्हे तर काळजीनं म्हातारी होत असतात, हे कटू सत्य आहे. जेव्हा बाळ रडतं ना तेव्हा बिल्डिंगला समजतं, पण आई वडील रडतात तेव्हा शेजाऱ्यालाही पत्ता लागत नाही. ही जीवनाची अवस्था आहे. म्हणून पैशाच्या कमतरतेमुळे स्वप्न पूर्ण राहत नाही, तर स्वप्न अपुरी राहतात ती इच्छाशक्तीमुळे. म्हणून विचार करा, किंमत कशाला द्यायची आहे हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे बघा, जगण्याची या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये जोपर्यंत आपला शेवटचा श्वास आहे तोपर्यंत उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.